नमस्कार मित्रांनो, लग्नाची बेडी या आजच्या भागामध्ये अन्वी ही सी सिंधूला विचारत असते की तुला नक्की कोणीतरी प्रेशराईज करते आणि तू मनापासून सांग की मला तू हे लग्न मनापासून करते की काय, कारण तुझ्या डोळ्यामध्ये ती हॉनेस्टी दिसत नाही, कायम असते ती. तेवढ्या तिथे राघव येतो. राघव अन्वीला म्हणतो की मला सिंधूबरोबर एका महत्त्वाच्या विषयावर बोलायचे, अन्वी तू बाहेर जाती का? तेव्हा अन्वी काही उत्तर देत नाही. राघव म्हणतो की मी सांगितलेले तुला ऐकू आले नाही का? तर अन्वी ही सिंधूकडे बघत बाहेर निघून जाते. तेव्हा राघव सिंधूजवळ येतो आणि सिंधूला म्हणतो मला खरं खरं सांग की सिंधू तुला हे लग्न करण्यासाठी कोण फोर्स करते, त्या व्यक्तीचं मला नाव सांग. राघव खूप रागाने म्हणतो की सिंधू माझ्या प्रश्नाचे उत्तर दे, कारण राघव खूप रागवलेला असतो. तर सिंधूला मधूला जे काही प्रॉमिस केलेले असतात ते क्षण आठवतात. सिंधू विचार करते की बाप्पा मला कोणत्या धर्मसंकटात टाकतो, धड मी राघवला खरेसुद्धा सांगू शकत नाही आणि खोटंसुद्धा बोलू शकत नाही, आणि जर हे राघवला मी खरं काय आहे ते सांगितले तर मधुताईंना हे समजले आणि त्यांनी त्यांच्या जीवाचे पुन्हा बरे वाईट केले तर काय करू मी? बाप्पा तूच मला काहीतरी मार्ग दाखव. तेव्हा राघव सिंधूला म्हणतो की मी तुला शेवटचे विचारतो की तू हे लग्न तुझ्या मर्जीने करते का? तर सिंधू ही मुद्दाम रागवून म्हणते की का प्रत्येकजण मला तोच प्रश्न विचारतो आणि हे लग्न मी माझ्या मर्जीने करते असे सिंधू खोटे सुद्धा राघवला सांगते. आणि तुम्ही कोणत्या अधिकाराने हा प्रश्न मला विचारतात? तुम्ही मधुताईंबरोबर लग्न केले, मी तुम्हाला विचारले का कधी की तुम्ही त्यांच्याबरोबर लग्न का केले? आजपर्यंत इतक्या वर्ष मी एकटीने हे सर्व सांभाळले, मग आता मला सुद्धा वाटतं की माझ्या आयुष्यात जोडीदार असावा. तेवढ्यात मधू येते आणि मधू म्हणते की राघव आता स्वतःच्या कानांनी ऐकले का, मग तुझी खात्री पटली का? राघव मधूला रागाने म्हणतो की मी सिंधूशी बोलतो, तुझ्याशी नाही. राघव सिंधूला म्हणतो की तुला तुझ्या आयुष्यामध्ये कोणीतरी लाईफ पार्टनर हवा, तू खुशाल दुसरे लग्न कर, परंतु एक गोष्ट लक्षात ठेव, मी सावीचा बाबा आहे, सावीला मी माझ्यापासून कुठेही दूर जाऊन देणार नाही आणि तू जर तो हक्क दुसऱ्या कुणाला दिला तर ते मला अजिबात सहन होणार नाही, ही गोष्ट लक्षात ठेव. तेव्हा सिंधू राघवकडे बघत विचार करते की राघवने दुसरं लग्न केले, त्यांना त्यांचे प्रेम मिळाले आणि आता मी दुसरे लग्न करते म्हणून राघवला इतका त्रास का होत असेल? नेमकं राघवच्या मनामध्ये काय सुरू आहे? तेवढ्यात रेश्मा येते आणि सिंधूला म्हणते की विशालची आई आणि वहिनी आल्यात, त्यांनी तुला बोलावले. तर सिंधू म्हणते की तू पुढे हो, मी आलेच. राघव रागाने इतका सिंधूकडे बघत असतो. तेवढ्यात अन्वी ही बाहेर आलेली असते तर तिला बघून विशालची आई खुश होते आणि इतकी स्मार्ट आणि देखणी मुलगी कुणाची आहे? तर काकू म्हणते माझ्या मुलीची मुलगी, माझी नात अन्वी, आणि काय करते, कॉलेजमध्ये शिकते का, असे वगैरे प्रश्न ते विचारू लागतात. तर तेवढ्यात मधूसुद्धा येते. तर राजश्री रेश्माला म्हणते की जा तू पाहुण्यांसाठी चहा नाश्ता वगैरे काही घेऊन ये. तर रेश्मा ही रागाने निघून जाते.
तर लगेच विशालची आई म्हणते की सिंधूला बोलावता का? तर लगेच राघव म्हणतो की सिंधू तर येईलच, परंतु त्या अगोदर मला तुमच्याशी काही बोलायचे. तर काकू म्हणते की राघव आमचे बोलणे झाले, मला विशालबद्दल त्यांच्याशी काहीतरी बोलायचे. तर विशालची आई म्हणते की तुम्हाला जे बोलायचे असेल तर ते बोला, सर्व प्रश्नाचे उत्तरं मी देईल. तेव्हा राघव विचारतो की तुमच्या घरी नक्की कोण कोण असते? तेव्हा विशालची आई सांगू लागते की विशालचे वडील हे लहानपणीच गेले, ते बँकेत म्हणजे जॉब करत होते आणि मी आणि माझी ही मोठी सून आणि माझा मोठा मुलगा तो सुद्धा दोन वर्षापूर्वी एका अपघातात गेला. आम्ही तिघेजणच असतो. तर राघव विचारतो की विशाल का आला नाही? तर विशालची आई सांगू लागते की त्याला एक महत्त्वाची मीटिंग होती आणि ती मीटिंग झाल्यानंतर तो येतच असेल. राघव विचारतो की तो जॉब काय करतो? विशालची आई म्हणते की त्याने बिझनेस करतो आणि स्वतःचा बिझनेस त्याने स्वतःच सेटल केला आहे आणि त्याच्या कंपनीचा टर्नओव्हर हे करोडामध्ये होते. तुम्ही माहिती ही तुम्हाला काढायची असेल तर काढू शकता. तेवढ्यात रेश्मा येते आणि खरंच सिंधू किती लकी आहे असे बोलते. तर विशालची जी वहिनी असते ती म्हणते की हो, विशाल हा वेल सेटल तर आहे पण हँडसम सुद्धा. तेव्हा अन्वीला हसू येते आणि ती म्हणते की तुमच्या या बॅचलरचं लग्न अजून का झाले नाही हो? तेव्हा विशालची वहिनी म्हणते की आत्ताच तुझे नाव अन्वी आहे हे वहिनींनी सांगितले आणि आता आईंनी सुद्धा सांगितले की विशालचा बिझनेस हा सेटल होईपर्यंत त्याला लग्न करायचे नव्हते आणि आता तो बिझनेसमध्ये चांगला सेटल झाला म्हणून लग्नाचं म्हणजे आम्ही नियोज म्हणजे निर्णय घेतला. तेव्हा अन्वी विचारते की सिंधू मामीचं लग्न झालेलं आहे आणि तिला एक मुलगीसुद्धा, तुमच्या मुलाचं हे लग्न फर्स्ट आहे ना? तेव्हा राघवसुद्धा म्हणतो की हो, अन्वी जे काही म्हणते ते योग्य आहे, कारण तुमच्या मुलाला कुठलंही लग्न न झालेली मुलगीसुद्धा भेटू शकते. तेव्हा रत्नाकर म्हणतो की अगदी बरोबर, आणि तुम्हाला सिंधूबद्दल योग्य माहिती होती ना? मधू म्हणते की बाबा मी फोनवर त्यांना सर्व सांगितले. तर राघव विचारतो सिंधूला भेटण्यामागे विशालचं काही स्पेशल असं रिजन आहे का? तर विशालची आई म्हणते ज्या मुलीचा नवरा लवकर गेला आणि जिला खरंच जोडीदाराची म्हणजे गरज आहे त्याच मुलीबरोबर लग्न करायचे असे माझ्या विशालने ठरवले होते. तर विशालची वहिनी म्हणते की येथे येण्या अगोदर आम्ही त्या दोघांची पत्रिकासुद्धा गुरुजींना दाखवली होती आणि त्या दोघांचे छत्तीस गुणसुद्धा व्यवस्थित जुळतात म्हणून आम्ही इकडे खरंच आलो. विशालची आई म्हणते की आम्हाला तुम्ही जी काही सिंधूबद्दल माहिती सांगितली तीसुद्धा आवडली आणि मधुराणीने जो सिंधूचा फोटो पाठवला होता तो सुद्धा आवडला, म्हणून आम्ही विचार केला की चांगल्या गोष्टी ह्या वेळेत व्हायला हवे, बरोबर आहे ना? तर राघव रागाने त्यांच्याकडे बघत असतो. तेव्हा विशालची आई रुक्मिणी काकूच्या हातात विशालची पत्रिका देते आणि तुम्ही तुमच्या गुरुजींना दाखवून घ्या असे म्हणते. तर रत्नाकर म्हणतो की हो नक्की आम्ही दाखवून घेऊ. काकू म्हणते की पत्रिका बघायची काही गरजच नाही, सिंधूचा सुद्धा या गोष्टीवर विश्वास नाही. काकू विचार करते की हा मुलगा चांगला आहे, जर सिंधूने त्याच्याबरोबर लग्न केले तर ती सुखी राहील आणि मुख्य म्हणजे राघव आणि राणीचा संसार सुद्धा वाचेल. तेव्हा विशालची आई म्हणते की राजश्रीला सिंधूला बोलावतात का? तर राजश्री रेश्माला सिंधूला घ्यायला येऊन सांगते. तर राघव म्हणतो की रेश्मा थांब, मी सिंधूला घेऊन येतो. राघव घाईने आतमध्ये येतो तर सिंधू ही आरशात बघून तिच्या डोळ्यामध्ये पाणी येते. राघव मनात म्हणतो की तुझे निर्णय नाही तरी हे लग्न मनाविरुद्ध का करत असेल तू? आणि सिंधूला विचारतो की तुझा डिसिजन फायनल आहे का? तर सिंधू खुणावून हो बोलते. तर राघव म्हणतो की बाहेर पाहुणे तुझी वाट बघतात. सिंधू मनात म्हणत असते की मी लग्न केले तरच सर्वांचं भलं आहे म्हणून मी हे लग्न करते. तेवढ्यात मधू येते आणि राघव जशी तुला सिंधूची काळजी आहे तशी आम्हाला सुद्धा. बाहेर तू जसा वागला तसा तू आत्ता परत वागू नको, त्यांना डाऊट येईल. तू सिंधूचा पहिला नवरा आहे, त्यांचा गैरसमज व्हायला नको. राघवच्या डोळ्यात सुद्धा पाणी येते. राघव रागाने मधूला कळले असे म्हणतो. तर मधू म्हणते की सिंधू चल, बाहेर सर्वजण वाट बघतात. तर सिंधू राघवकडे बघत असते आणि मधूबरोबर बाहेर निघून जाते. राघव मनात म्हणतो की मला असे का वाटते की सिंधूचे हे लग्न होऊ नये, मी मनातून इतका दुःखी का होतो? तर मधू ही सिंधूची त्यांच्याबरोबर ओळख करून देते. तर सिंधू त्यांना नमस्कार करते. तर जी ग विशालची वहिनी असते ती म्हणते काजल की खरंच तुमची आई होणारी सून खूप छान आहे. तर लगेच विशालची आई गौरी म्हणते की हो, मला सुद्धा खूप आवडली, अगदी नक्षत्रासारखी. तेव्हा अन्वी ही राघवला गुपचूप म्हणते की राघव मामा हे लोक खरंच चांगले आहेत की नाटक करतात? राघव म्हणतो की अन्वी मला सुद्धा तेच वाटते. तर काजल म्हणत असते की आई आणि विशाल आणि सिंधूचा जोडा हा एकदम मस्त असा दिसेल. तर राघव लगेच ठसका येण्याचे आणि खोकला आल्याचे नाटक करतो. तर सिंधू राघवकडे बघत असते. राघव म्हणतो की अगोदर सिंधूने विशालला पसंत तर करून द्यात. तेव्हा राजश्री म्हणते की मी काय म्हणते की आपण जोपर्यंत ठरवत नाही तोपर्यंत काही बोलायला नकोच, उगाच दृष्ट लागायला नको. तेव्हा गौरी म्हणते की तुम्ही अगदी काळजी करू नका, विशाल माझ्या शब्दाच्या बाहेर नाही. तर काजल म्हणते की हो, आमचा विशाल अगदी श्रावणबाळ आहे. राघव म्हणतो की तो नसेल तुमच्या शब्दाबाहेर, परंतु अजून सिंधूने त्याला पसंत तर केली नाही, पसंतचे सोडा तर अजून पाहिले सुद्धा नाही. कुठे तुमचा विशाल? तर गौरी म्हणते की तो येणारच आहे, सांगितले मी सकाळी त्याला ऑफिसची मीटिंग होती म्हणून त्याने आम्हाला पुढे पाठवले आणि त्याने सांगितले की तुम्हाला जर मुलगी पसंत पडली तर मी सुद्धा बघण्यासाठी येतो. अन्वी म्हणते की तुमच्याकडे त्या, त्याचा फोटो तर असेल ना? तर काजल म्हणते की हो, माझ्या मोबाईलमध्ये असेलच. आणि ती आपल्या मोबाईलमधील फोटो अन्वीच्या हातामध्ये तिला दाखवते. अन्वी खूप हसायला लागते आणि मुद्दा म्हणते की हँडसम आहे. तेव्हा रेश्मा फोटो बघते तर चेहरा सुद्धा नीट दिसत नाही असे म्हणते. तर राघव म्हणतो की बघू. राघव मोबाईल हातामध्ये घेतो आणि तुमची काही मस्करी चालू आहे का, यामध्ये मुलाचा चेहरा सुद्धा व्यवस्थित दिसत नाही.
तेव्हा काजल म्हणत असते की आओ माझ्याकडे जे फोटो होता तोच मी दाखवला आणि आता विशाल येतच असेल, त्यामुळे तुम्ही बघूनच घ्या. विशालची आई सांगत असते की माझा मुलगा अगदी नावाप्रमाणेच आहे, त्यांना इतरांची आणि दुसऱ्याला मदत करण्याची खरंच खूप हौस आहे, खरंच तो चांगला आहे. तर विशाल इकडे गाडीतून येत असतो आणि एक आजोबा त्याच्या गाडीसमोरून येत असतात. तर विशाल खाली उतरतो आणि त्या आजोबांना प्रेमाने तो पुढे नेऊन घालतो. तर ते आजोबा त्याला प्रेमाने आशीर्वाद देतात. रत्नाकर म्हणतो की काळजी करू नका, आमची मुलीची बाजू आहे, आम्हाला सुद्धा काहीही चौकशी करायला हवीच. राघव म्हणतो की ठीक आहे, विशाल जेव्हा येईल तेव्हा पुढची बोलणी होईल. हा सिंधूच्या आयुष्याचा प्रश्न आहे. विशाल हा दिसायला सुंदर असेल परंतु माझ्यासाठी ते महत्त्वाचे नाही. माणूस म्हणून विशाल कसा आहे ते महत्त्वाचं आहे आणि खास करून म्हणजे सिंधूने विशालला जर पसंत केले तरच हे सर्व होईल आणि मग पुढचा निर्णय घेऊ. तर सिंधू राघवकडे बघू लागते. तेव्हा विशाल म्हणतो की अगदी बरोबर आहे आणि हा भाग येथे संपतो. सर्वजण विशालकडे बघू लागतात. तर पुढील भागामध्ये राघव सिंधूला धरतो. तर सिंधू म्हणते की राघव हे काय आहे, तुमचं काय सुरू आहे? तर राघव म्हणत असतो की सिंधू तू तर तुझ्या मनाने तुझा निर्णय घेतला, परंतु माझी काय अवस्था असेल हे का समजू शकत नाही आणि सावी ही माझी मुलगी आहे, तो हक्क मी कुणाला देणार नाही आणि तुलासुद्धा तो हक्क मी कुणाला देऊन देणार नाही. तर राघव आणि सिंधू बाहेर येतात. तर राघव सर्वांसमोर म्हणतो की सिंधू तू आतमध्ये जा, मला विशालबरोबर काहीतरी सावीबद्दल बोलायचे. तर मधुहीला धक्का बसतो आणि काकू म्हणते की राघव हे काय करतो. राघव म्हणतो की माझ्या मुलीच्या आयुष्याचा प्रश्न आहे आणि मला विशालबरोबर काहीतरी बोलायचे. तर आता सिंधू राघवकडे बघत असते. पुढे काय होणार हे पाहण्यासाठी चॅनलला नक्की सबस्क्राईब करत राहा. धन्यवाद.